हनुमानगढी येथे सुरू असलेल्या शिवमहापुराण कथा कार्यक्रमात देशभरातून लाखो भाविकांची गर्दी उसळत असल्याने शहर पोलीस सुरक्षा देण्यास कार्यक्रम मार्ग सह कार्यक्रमस्थळी सज्ज आहे. रस्त्यावर वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी याकरिता वाहतूक पोलीस सह शहर पोलीस आणि 1000 होमगार्ड पोलीस तैनात असल्याची प्रतिक्रिया शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्पष्ट केली. या दरम्यान महिला भाविकांनी आपले मौल्यवान दागिने व साहित्याची काळजी घेण्याचे आवाहन सुद्धा पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केले आहे.
महाशिवपुराण कथा जी सध्या सुरू आहे हनुमानगडी भानखेडा परिसरामध्ये, त्याकरिता आपल्या अमरावती शहर पोलीस दलातर्फे वाहतुकीचे नियोजन आणि सुरक्षा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी, महिला पोलीस कर्मचारी तसेच होमगार्ड्स, पुरुष व महिला होमगार्ड यांची तैनाती करण्यात आलेली आहे. वाहतूक विभागाचे कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी सर्व जे आहे हे सुरक्षा व्यवस्थेमध्ये जे आहे काळजी घेत आहेत. विशेष करून जवळपास 1001 कर्मचारी याच्यामध्ये लागलेले आहेत होमगार्डसहित आणि ते सर्व जे आहे दोन्ही रात्रंदिवस याच्यामध्ये सुरक्षा करीत आहेत. महाशिवपुराणकरिता येणारे भाविक जे आहेत मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि विशेष करून दस्तूर नगर ते हनुमानगडपर्यंत अनेक भाविक हे पायी जात आहेत, म्हणजे पैदल जात आहेत. त्यामुळं त्यांच्या सुरक्षासाठी पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड्स हे जागोजागी तैनात आहेत. वाहतूकमध्ये कुठे अडथळा होऊ नये आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये याची काळजी घेत आहोत. याच्यामध्ये आपलं प्राथमिक जे आहे सर्वप्रथम जे प्राथमिकता आहे ही पायी चालणाऱ्या भाविकांसाठी आहे. त्यांना पहिले आपण जाऊ देत आहे, नंतर त्यानंतर टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्स आणि नंतर सर्वात शेवटी जे ऑटोरिक्षा आहेत त्यांना, कारण ऑटोरिक्षा वाहनचालक हे जातात येतात आणि त्यामुळे टू वे झाल्यामुळं रस्ता जॅम होत आहे. याच्यामध्ये आता नागरिकांना जे आहे जाण्यासाठी एक रस्ता आणि बाहेर पडण्यासाठी एक रस्ता असा आम्ही त्यांना पर्याय दिलेला आहे. त्यामुळे कोंडेश्वर आणि भानखेडा मार्गातून जे वाहनचालक आहेत ते परत बाहेर निघत आहेत आणि त्यांची एंट्री जी आहे दस्तूर नगर चौकमधून होत आहे. त्यामुळे वाहतूकसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरळीत झालेली आहे आणि कुठल्याही कोणताही प्रॉब्लेम न होता सध्या हे जे आहे कार्यक्रम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांची संख्या असल्यामुळे कुठल्याही प्रकारची त्यामध्ये चेंगराचेंगरी होऊ नये, त्याच्यानंतर वाहतूक सुरळीत राहावी, नागरिकांचे जे पर्स आहे, दागिने आहेत, मौल्यवान वस्तू आहेत, हे सुरक्षित राहावे, ते लहान मुलं सुरक्षित राहावे, महिला सुरक्षित राहावे याची काळजी घेण्यात येत आहे. आणि याचबद्दल सर्व आयोजकांना याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत की त्यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात याची दक्षता घ्यावी आणि आपले जे आहे स्वयंसेवक नेमावेत आणि स्वयंसेवकच्या मार्फत ती त्यांनी अंतर्गत व्यवस्था करावी अशी सुद्धा त्यांना सूचना दिली आहे आणि मोठ्या प्रमाणात स्वयंसेवकसुद्धा यामध्ये कारवाई करत आहेत.
सर, दस्तूरनगर ते हनुमानगडीपर्यंत म्हणजे किती पॉईंट असे आहेत तिथे पोलीस कर्मचारी तैनात आहेत?
अनेक पॉईंट आहेत. दस्तूरनगर नंतर छत्री तलाव पॉईंट येतो, छत्री तलाव नंतर ते हनुमान मंदिर दर्गा पॉईंट येतो, नंतर दर्गा पॉईंट नंतर जे आहे घाट आहे, घाट नंतर मग ते कार्यक्रम स्थळ आहे. असे वेगवेगळे ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी आम्ही आयोजकांना सांगितल्यामुळे त्यांनी लाईटचीसुद्धा व्यवस्था त्यांच्याकडून केलेली आहे. तसेच सार्वजनिक लाऊडस्पीकर्ससुद्धा लावलेले आहेत आणि इतर स्वयंसेवी संस्था पण काही त्याच्यामध्ये पाणी आणि इतर व्यवस्था करीत आहेत. पोलीस आणि ट्रॅफिक पोलीस मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये भाविकांना जे जात आहेत भाविक त्यांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांना जे सुलभ व्हावा जाण्या येण्याचा रस्ता याच्यासाठी दक्षता घेत आहे. कारण रस्ता या ठिकाणी जाण्यासाठी एकच रस्ता असल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्याच्यावर ट्रॅफिक जॅम होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हा नियोजन करावा लागतो.
आणि सर ते एक राहतात.
कार्यक्रम साधारणतः 4 ते 4:30 दरम्यान संपतो. तर ते सर्वप्रथम आमची तेच प्राथमिकता आहे की पायी जाणाऱ्या भाविकांना पहिले प्रथम प्राधान्य देत आहोत. जे पायी जाणारे भाविक आहेत ते घाटा उतरून खाली दस्तूरनगरपर्यंत येतात, तर 6 ते 7 वाजेपर्यंत 7:30पर्यंत सर्व जे आहे पायी चालणाऱ्यांचा ओघ कमी होतो. त्यानंतर आपण वाहन चालकांना जाण्याची परवानगी देत आहोत. आणि तसेच त्यांना पर्यायी मार्ग हा आहे की ते रत्नापूर मार्गे किंवा भानखेडा मार्गे किंवा कोंडेश्वर मार्गेसुद्धा वाहन चालक हे जाऊ शकतात. असे सुद्धा पर्यायी त्यांना मार्ग दिलेले आहेत आणि त्याचा उपयोग नागरिक मोठ्या प्रमाणात करीत आहे.
माप.
ह्या दरम्यान एक क्षुल्लक प्रमाणात 1-2 चोरीच्या घटनाची आतापर्यंत नोंद झालेली आहे. ते सुद्धा काही अनेक संशयित चोर आम्ही आमच्या पथकांनी पकडलेले आहेत आणि त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक आल्यानंतर सामान चोरणारे किंवा चेन चोरणारे, महिला असतील, पुरुष असतील, असे चोरी करणारे व्यक्ती जे आहेत हे प्रयत्न करत असतात. त्यामुळे आम्ही नागरिकांना वारंवार त्या ठिकाणी अनाऊन्समेंट करून आव्हान करत आहे की आपले दागिने, मौल्यवान वस्तू आणि त्याच्यानंतर आपले लहान मुले यांची काळजी घ्यावी, आपल्या सामानाची काळजी घ्यावी, ज्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची चोरी आणि कोणत्याही प्रकारचं नुकसान भाविकांना होणार नाही. तरी पण काही भाविकांची जी चोरी झालेली आहे ती आम्ही रिपोर्ट घेतलेली आहे आणि तेही सुद्धा चोर शोधण्याचा प्रयत्न आमचे क्राईमची टीम आणि इतर सर्व टीम करीत आहेत. तरी पण एवढ्या मोठ्या नियोजनामध्ये आयोजनामध्ये ही घटना घडू नये याची दक्षता भाविकांनीसुद्धा घ्यावी, आयोजकांनीसुद्धा घ्यावी.
आणि पोलीस याच्याबद्दल दक्ष राहून कारवाई करीत आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना कुठलाही अडथळा होत नाही. फक्त जे आहे पोलीस 24 तास दक्ष आहेत आमचे कर्मचारी आणि कुठलीही तक्रार न करता सर्व सेवा कार्य करत आहेत. आमचे कर्मचारीसुद्धा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे आपली ड्युटी करीत आहेत आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमी नाही किंवा कोणी त्याच्यामध्ये कोणालाही काही त्रास नाही. आमचे पोलीस सदैव सज्ज आहेत, 24 तास काम करण्यासाठी सज्ज असतात.
काय आवाहन कराल आपण या माध्यमातून नागरिकांना?
सुरुवातीपासूनच आम्ही भाविकांना, नागरिकांना आवाहन करत आहेत की आपण जे आहे वेळेवर लवकर निघा, लवकर पोहोचा आणि जाताना येताना वृद्धांची काळजी घ्या किंवा त्यांच्यासाठी पुरेसर पाणी किंवा काही खायच्या वस्तू किंवा कुठल्या काही आजारी व्यक्ती असेल तर त्याची काळजी घ्यावी. शक्यतो आजारी व्यक्तीला जे आहे ते वाहनाने घेऊन जावे आणि जर फार काही त्रासदायक असेल तर शक्यतो आणू नये अशी मला वाटते. पण श्रद्धेचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तरी पण लहान मुलांची आणि वृद्धांची काळजी घ्यावी जे सोबत येत आहेत त्यांनी, आणि सुरक्षित राहण्यासाठी जाण्यायेण्यासाठी काळजी घ्यावी. आणि आयोजकांनासुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे की याबद्दल त्यांनी सर्व नागरिकांची काळजी घेण्याची सर्व व्यवस्था करावी. त्याप्रमाणे तिथे फिरते दवाखाने आणि याचीसुद्धा उभारणी जिल्हा परिषद आणि आरोग्य विभागाने केलेली आहे, त्याचासुद्धा नागरिक मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहेत.